नमस्कार मित्रांनो, सध्या आपण आलेलो आहोत नाशिकच्या त्र्यंबकेश्वरला आणि ब्रह्मगिरी पर्वतावरचं ट्रेकिंग आमचं सध्या चालू झालं आहे. ब्रह्मगिरी पर्वतावरच गोदावरी नदीचा म्हणजेच दक्षिणेतील गंगेचा उगम पावतो, तर ते उगम स्थान आपल्याला पाहायचं आहे. तर जवळपास असं कळलं की दोन तासाची ट्रेकिंग आहे.
तर मित्रांनो, या ट्रेकिंगमध्ये आपल्यासोबत दोन साथीदार आहेत, तो म्हणजे दादा आणि महेश. हे दोघेही नात्याने माझे मेहुणे लागतात आणि आज आम्ही ट्रेकिंग चालू केली.
सेंटरला आलोय बरोबर आणि इथं माकडं दिसतात. सत्तर degree inclination. Yes, this is GoPro. Trekking करत करत थकलो म्हणून थोडंसं स्नॅक्स आणि लिंबू सरबत बनायला चालू आहे. तर या ठिकाणाहून गोदावरी नदीचा उगम पावलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि आर्मी मॅन आमचे मेहुणे दादा पण आहेत. तर अनुभव कसा वाटतोय? अजून डबल
एकच नंबर. मी पहिल्यांदाच असा गड चढलेलो आहे पर्वत, त्याच्यामुळं खूप मजा आली.
हां हां मग आता ड्युटीला तर नाशिकला आहेत, मग अजून किती वेळ येणार?
भरपूर जेवढा टाइम भेटेल तसं येत राहणार.
या ब्रह्मगिरी पर्वताची ओळख म्हणजे या ठिकाणी गोदावरी नदीचा उगम पावलेला आहे. गौतम ऋषींवर जो गोहत्येचा पाप लागलं होतं ते पाप धुण्यासाठी गौतम ऋषींनी सलग बारा वर्षे या ठिकाणी तपश्चर्या केली आणि शिवशंकरांना प्रसन्न केले. शिवशंकर प्रसन्न झाल्यानंतर त्यांनी शंकराला वरदान मागितले की या ठिकाणी गंगेचेच म्हणजे दक्षिणेतील गोदावरी नदीचे उगम व्हावे आणि या ठिकाणी उगम झाल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी आंघोळ करून पाप धुवायचे होते. तर गोदावरी नदीचा अशा ठिकाणी उगम झाला आणि गोदावरी नदीचे म्हणजेच गोदावरी देवीचे मंदिर देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. हे मंदिर खूप पुरातन आहे. या डोंगरावरील सर्वात जुने मंदिर हे असे ओळखले जाते. तर या ठिकाणाहून गंगा नदी लुप्त झाली आणि खाली कुशावर्ता तलावामध्ये आपल्याला पाहायला मिळाली आणि त्याच कुशावर्ता तलावामध्ये गौतम ऋषींनी आंघोळ करून पाप धुतले होते. आता आपण जे ठिकाण पाहत आहोत याच ठिकाणी गौतम ऋषींनी सलग बारा वर्ष तपश्चर्या केली होती. या ठिकाणी गौतम ऋषी आणि त्यांची पत्नी अहिल्यादेवी यांची मूर्ती देखील आपल्याला पाहायला मिळते. तर अशा ठिकाणी आल्यानंतर मन खूप प्रसन्न होते, कारण हे पुराणिक स्थळ आहेत. एकदम शांत असं वातावरण आहे आणि फुल हवा, धुकं, पाऊस आणि सरते शेवटी आपल्याला जटा मंदिर पाहायला मिळाले. या मंदिरामध्ये शिवशंकरांनी जटा आपटल्या होत्या. त्याचं कारण म्हणजे गोदावरी नदीने उगम पावण्यासाठी नकार दिला होता.